Shree Swami samartha जय जय Swami samartha. घरात ठेवलेल्या ह्या अकरा वस्तू आजच घराबाहेर काढा, यामुळे नकारात्मक शक्ती निघून जाईल. नंबर एक, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. त्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडचणी आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. दोन, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे, यामुळेही देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. घरात निर्माल्य व नैवेद्य जास्त वेळ ठेवू नये. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद निर्माण होतात. चार, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला अशीच बांधून ठेवू नये. तिची वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होतात. पाच, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहा, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जाते. सात, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांना पूर्ण तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो, असे झाडे सुद्धा घरात किंवा घराबाहेर लावू नये.
आठ. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतो. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. नऊ. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावेत. दहा. पाकिटांचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेली असेल, खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्या. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेले राहते. अकरा. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, पासबुक, बँक चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत विस्कळीत असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. बारा. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती ह्या ना त्या संकटांमध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नंबर तेरा. घरात वाहते पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. चौदा. वापरात नसलेले फर्निचर व इतर वस्तू वेळीच घराबाहेर काढा. अडगळ जास्त घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती बंद होते. पंधरा. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्यात कपाट बनवलेले असेल आणि कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाहत जातो. घरात वादविवाद निर्माण होतात.
सोळा. तुम्ही पुस्तके, औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर म्हणजे किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा, जिथे मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवा. वरील माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद.